क्या बात है, बहुत बढ़िया. जे पुण्य प्रत्यक्ष दर्शनाचं तेच पुण्य मानस दर्शनाचं. सर्वांना मानस दर्शन झालंय, सर्वांना पांडुरंगाचं दर्शन झालंय, सर्वांनी इमानदारीने भजन केलंय. मग घ्या हात खाली. न सांगता करी सर्व काम नाही ना ताई, आता किती जुन्या बरं तुम्ही. न सांगता करी हात खाली, इतक्या वेळचं बोलूनही लवकर न करी हात वरी. असं म्हणावं लागत. घ्या हात वर, घ्या हात वर. पहिलं सांगायला लागले, आता राहू द्या ना. असं या ही गंमत काय भुलला वरलिया रंगा. पण म्हटलं आम्ही इतक्या वाऱ्या केल्या, वाऱ्या करता करता किती चोऱ्या केल्या ते नाही ध्यानात ठेवलं, इतक्या वाऱ्या केल्या. पण आता आपली वारी घडली का नाही त्याचं काही रेकॉर्ड दाखवलं, फोटो सेशन झालं नाही. चंद्रभागेत आंघोळी करताना फोटो काढायला लागला निव्वळ. काय हुशार लोक आहे बाबा तुम्ही, जास्त बोलायचं कामच नाही.